नमस्कार मित्रांनो, तर आपण ऐकत आहोत यशाची रहस्य सांगणारी व्यवस्थापकीय कौशल्ये कॉर्पोरेट आयडल रतन टाटा यांचे पुस्तक. तर या पुस्तकाचे लेखक आहेत सुधीर सेवेकर. मागील व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर क्रमांक 14 वाचला. या व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर क्रमांक 15 सर रतन टाटा ट्रस्ट हे वाचू. चॅप्टर क्रमांक 15 रतन टाटा ट्रस्ट. आपल्याला मिळालेली संपत्ती ही समाजाने दिलेली आहे, तेव्हा तिचा मोबदला विविध चिरस्थायी आणि उपयुक्त कार्यांद्वारे आपण समाजाला परत केला पाहिजे. ही टाटा उद्योग समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा यांची भूमिका होती. त्यामुळेच त्यांच्या हयातीत आणि नंतरही अनेक ट्रस्ट अर्थात विश्वस्त मंडळे स्थापन करून टाटा उद्योग समूहाने आपले सामाजिक धर्मार्थ कार्य सतत वाढवत ठेवले. उद्योजकाने स्वतःसाठी पैसा आवश्यक कमवायला पाहिजे, परंतु त्याच वेळी त्याने देशासाठी, समाजासाठी वेल्थ अर्थात संपत्तीही निर्माण केली पाहिजे. यावर टाटा उद्योग समूहाची प्रगाढ श्रद्धा आहे. त्यामुळेच देशात अनेक पायाभूत संशोधन संस्था, प्रयोगशाळा, शिक्षण संस्था, इस्पितळे, सांस्कृतिक केंद्रे अशी वेल्थ अर्थात संपत्ती उभी राहू शकली. या संस्था, हे ट्रस्ट आपल्या कार्यांद्वारे देशाची, समाजाची जी सेवा करीत आहेत ती खरोखरच अतुलनीय आहे. प्रत्येक उद्योग समूहाला त्याच्या सामाजिक जबाबदारीचे भान असतेच असे नाही. उलट आपल्या उद्योग समूहाच्या कारखान्यांमुळे एवढा रोजगार तयार झाला. आपण विविध कर जकात या स्वरूपात देशाच्या तिजोरीत दरवर्षी भर घालतो, हेच आपले सामाजिक कार्य आहे असे अनेक प्रख्यात उद्योग समूहांचे प्रमुख बोलताना आढळतात. ते एका मर्यादित अर्थाने मान्य होतेही, पण काही जणांना नोकऱ्या देणे, विक्री कर जकात व अन्य करांच्या रूपाने काही महसूल सरकारात जमा करणे एवढ्या मर्यादित अर्थापुरती सामाजिक जबाबदारीची संकल्पना सीमित नाही. हे सगळे तर सचोटीने केले पाहिजेच. शिवाय त्याच्या पलीकडे जाऊन आपण समाजासाठी काहीतरी विधायक, भरीव आणि उपयुक्त कार्य उभे करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. टाटा उद्योग समूह ज्याप्रमाणे मिठापासून विमानापर्यंत सर्व उत्पादन क्षेत्रात आहे, उद्योगधंद्यात आहे, त्याचप्रमाणे त्यांचे सामाजिक कार्यही अनेक क्षेत्रांत पसरलेले आहे. त्यांपैकी सर रतन टाटा ट्रस्ट विषयी स्वतंत्रपणे मजकूर आलेलाच आहे. त्याशिवायही अन्य अनेक ट्रस्ट टाटा उद्योग समूहाने तयार केले. त्यांद्वारे शालेय शिक्षण, ग्रामविकास, सांस्कृतिक संवर्धन, पायाभूत संशोधन, अणुसंशोधन, सामाजिक संशोधन अशा विविध क्षेत्रात कार्य चालू ठेवलेले आहे. या संदर्भात टाटा उद्योग समूहाची देशातील अन्य कोणताही उद्योग समूह बरोबरी करू शकणार नाही इतके हे कार्य मोठे आहे, उपयुक्त आहे, दूरदृष्टीचे आहे. त्यासाठी तशी दृष्टी असणारे कार्यकर्ते टाटा उद्योग समूहाने हेरले, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक हेरले आणि त्यांच्या मागे आवश्यक ते वित्तीय बळ उभे केले. त्यांपैकीच काही निवडक ट्रस्टची यादी अशी: Sir Dorabji Tata Trust, Jamsetji Tata Trust, J N Tata Endowment, JRD and Thelma Tata Trust, JRD Tata Trust, Lady Meherbai Trust, Lady Tata Memorial Trust, M K Tata Trust, RD Tata Trust, Tata Social Welfare Trust इत्यादी ट्रस्ट मार्फत जी कार्य चालू आहेत त्यांची यादीही खूप मोठी भरेल. त्यांपैकी काही महत्त्वाच्या संस्था, कार्ये यांचा उल्लेख येथे देतो.
Aga Khan Rural Support Programme, Ahmedabad. The Dhan Foundation, Madurai. National Council of Applied Economics Research, Navi Delhi. Tata Indian Water Research Programme, Anand. N. M. Sadhguru Water Development Foundation, Dahod, Gujarat. Centre for Environment Education, Andhra Pradesh. Eklavya, Bhopal. Rishi Valley Rural Education Centre, Madanapalle, Andhra Pradesh. Centre for Education Management and Development, Navi Delhi. Action Research and Training for Health Earth, Udaipur, Rajasthan. Medical Research Foundation, Sankara Nethralaya, Chennai. Pragya, Himachal Pradesh. The Asiatic Society of Mumbai. Ustad Alauddin Khan Sangeet Akademi, Bhopal. Kalachibandhu Trust, Nagercoil. Academy for Arts Research Training and Innovation, Thiruvananthapuram. National Centre for Performing Arts, Mumbai. Foundation for Democratic Reforms, Hyderabad. Indian Institute of Management, Bengaluru. Child Refill and You, Mumbai. National Council of Applied Economics Research, Navi Delhi. Children Book Trust, Navi Delhi इत्यादी. याखेरीज Tata Institute of Fundamental Research, Tata Institute of Cancer Research, Tata Institute of Social Science अशा अनेक संस्था टाटा उद्योग समूहाच्या देणग्यांतून, वित्त सहाय्यातून उभ्या राहिलेल्या आहेत. सामाजिक ऋण फेडण्याचा टाटा उद्योग समूहाचा हा प्रयत्न खरोखर अजोड म्हटला पाहिजे. देश किंवा समाजाला समृद्ध करायचे म्हणजे केवळ त्यांची अर्थप्राप्ती वाढवायची असा मर्यादित अर्थ टाटा उद्योग समूह कधीच ग्राह्य धरीत नाही. समाजाला समृद्धी आणि सौंदर्य मिळते ते उपयुक्त आणि संशोधनपर कार्य करणाऱ्या संस्थांमुळे, संघटनांमुळे. त्या दृष्टीने टाटा उद्योग समूहाने भारतीय समाजाला समृद्ध करण्यात आणि सौंदर्यशाली बनविण्यात आपल्यातर्फे कसलीही कसूर ठेवली नाही. कित्येक दशकांपासून टाटांनी उभ्या केलेल्या या विविध संस्थांची वाटचाल यशस्वीपणे चालू आहे. उद्दिष्टांबाबतची सुस्पष्टता, कार्यपद्धतीबाबतची सुनिश्चितता आणि पारदर्शकता, समर्पित वृत्तीने कार्य करणारे कार्यकर्ते, संघटक यांची भक्कम फळी, व्यापार, कारखानदारी यात चढउतार आले तरी अंगीकृत सामाजिक कार्यासाठी निर्धारित निधी न चुकता देण्याचा उद्योगसमूहाचा शिरस्ता, स्वच्छ कारभार अशा अनेक कारणांमुळे टाटांनी उभ्या केलेल्या संस्थांची जी वाटचाल चालू आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे. आज आर्थिक, औद्योगिक संदर्भात टाटांचे नाव कदाचित नंबर वन नसेलही, पण त्यांचे सामाजिक कार्य नंबर वनचेच आहे हे निर्विवाद. Sir Ratan Tata trust. देशातील एक सर्वात जुना आणि महत्त्वाचा ट्रस्ट म्हणून सर रतन टाटा ट्रस्टचा उल्लेख केला पाहिजे. टाटा उद्योग समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा यांचे सुपुत्र सर रतन टाटा यांच्या मृत्युपत्रानुसार प्रस्तुत ट्रस्टची स्थापना करण्यात आली.
सर रतन टाटा यांचा जन्म इसवी सन 1871 सालचा. ते 1918 मध्ये वयाच्या 47व्या वर्षी वारले. अत्यंत संवेदनशील, कलाप्रेमी आणि दूरदृष्टीचा असा हा माणूस होता. गांधीजींनी 1912च्या सुमारास दक्षिण आफ्रिकेत इंग्रजांच्या अन्याय्य अंमलाविरुद्ध सुरू केलेल्या असहकार आंदोलनास रतन टाटा यांनी पाठिंबा दिला होता. तर गांधीजी ज्यांना आपला राजकीय गुरु मानीत त्या गोपाळकृष्ण गोखले यांना सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटी ही संघटना स्थापन करण्यासाठी सर रतन टाटा यांनी भरीव अर्थसहाय्य दिले होते. भारतीय उपखंडातील दारिद्र्य, गरिबी यांचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना सुचविण्यासाठी त्यांनी सुविख्यात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शैक्षणिक संस्थेत एक स्वतंत्र अध्ययन सुरू करायला लावले होते. यावरून त्यांची सामाजिक कळकळ दिसून येते. कला आणि संस्कृतीबाबतही ते एक संवेदनशील जाणकार होते. मुंबईतील प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम उभे करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. टाटा हाऊस ही भव्य वास्तूही त्यांनीच उभी केलेली आहे. या टाटा हाऊसमध्ये ते आपल्या पत्नी लेडी नवाजबाई यांच्यासमवेत राहत. गरिबांबद्दल त्यांच्या मनात विलक्षण कळवळा असे. गरिबी हटली पाहिजे यासाठी त्यांनी आपल्या संपत्तीतून सुमारे 81 लाख रुपयांचा निधी देऊन रतन टाटा ट्रस्ट सुरू केला. 1918 सालच्या या रकमेचे मूल्य आज कोट्यवधी रुपयांचे आहे. आपल्या मृत्युपत्रात सर रतन टाटा यांनी लिहून ठेवले होते, माझ्या मागे जर कुणी माझे कुटुंबीय वा संतान नसेल तर माझी उर्वरित मालमत्ताही या ट्रस्टला देण्यात यावी. या पैशातून शिक्षण, औद्योगिकीकरण, कला, विज्ञान आणि मानवी जीवन सुकर करणारे उपक्रम राबविले जावेत. अर्थात हे उपक्रम साचेबद्ध स्वरूपाचे नसावेत. त्यात विविधता हवी, कल्पकता हवी, वैज्ञानिक प्रगतीचा वापर हवा, जेणेकरून मनुष्यप्राण्यांचे जीवन सौख्यमय होईल. अनुदाने. आज हा ट्रस्ट कोट्यवधींची अनुदाने विविध कल्याणकारी कार्यक्रमांसाठी देतो. त्याची थोडक्यात कल्पना पुढील तपशिलावरून येईल. ग्रामीण समाजाच्या शिक्षण, आरोग्य, पाणी व भूविकास, कला संस्कृती विकास यांसंदर्भात अनेक कार्यक्रमांसाठी हा ट्रस्ट दरवर्षी अनुदान देतो. पाणी प्रश्नाबाबत अनुदान, मध्य भारतातील आदिवासींच्या स्थायी विकासासाठी अनुदान, गुजरात राज्य सरकारच्या मदतीने गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील पाण्याचा प्रश्न हाताळण्यासाठी अनुदान, हिमालय पर्वतशृंखलेत राहणाऱ्या विविध जाती-जमातींच्या कल्याणासाठी अनुदान, सातत्याने गहू आणि धान याच पिकांची शेती केल्याने पंजाबच्या जमिनीचे जे नुकसान झाले आहे त्यात सुधारणा करण्यासाठी राबविल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी अनुदान, राजस्थानातील अवर्षणप्रवण क्षेत्राचा विकास करण्यासाठी अनुदान असे अनेक कल्याणकारी कार्यक्रम जे अनेक प्रांतांतून राबविले जातात त्यांना सर रतन टाटा ट्रस्टतर्फे भरीव अनुदाने दिली जातात. राख से विकास नामक कार्यक्रम जो राबविण्यात Indian Institute of Management, Ahmedabad या प्रख्यात शिक्षण संस्थेचा सहभाग असतो, त्यांच्यामार्फत ट्रस्टने करोडो रुपयांचे वित्तसहाय्य राजस्थानातील आणि दक्षिण भारतातील विविध कामांसाठी आणि आरोग्यविषयक उपक्रमांसाठी दिलेले आहे. ग्रामीण भागात बचत गटांची, पतसंस्थांची चळवळ वाढावी यासाठी ट्रस्ट कार्य करीत असतो. शिक्षण हा तर ट्रस्टचा आवडतीचा, जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यासाठीही दरवर्षी करोडो रुपयांचा निधी ट्रस्ट देतो.
शैक्षणिक संस्था उभारणी, शिक्षणविषयक संशोधन प्रकल्प इत्यादींसाठीही पैसे दिले जातात. सन 2005-6 मध्ये ट्रस्टने केवळ शैक्षणिक कार्यासाठी दिलेली रक्कम सुमारे 8 कोटी रुपयांच्या घरात आहे. शिक्षणाप्रमाणेच आरोग्य हाही विषय ट्रस्टच्या जिव्हाळ्याचा आहे. त्यातही अधिक भर ग्रामीण आरोग्यावर असतो. आरोग्य शिक्षण, मानसिक आरोग्य, आरोग्याबाबतच्या सुरक्षा उपायांची जागरूकता अशा विविध संदर्भात ट्रस्ट कार्यरत आहे. त्याअंतर्गत गतवर्षी सुमारे 2.5 कोटी निधी ट्रस्टने दिले. शिक्षण, आरोग्य, ग्रामीण दारिद्र्य निर्मूलन, जल व भूमी विकास इत्यादी कामांमुळे थेट ग्रामीण भागात ट्रस्टच्या कार्याचा लाभ होतो. कला संस्कृती विकास यासाठी ट्रस्ट भरीव कार्य करीत असतो. त्यासाठी कला व्यवस्थापन, कलेचे अतिप्रगत शिक्षण आणि कलेचा उपयोग अशा अंगांनी ट्रस्ट विचार करते. या अंतर्गत रंगभूमीचे पुनरुज्जीवन यासाठी India Foundation for Arts, Prithvi Theatres यांसारख्या संस्थांना सहभागी करून ट्रस्ट कार्य करते. कला विषयांच्या प्रगत शिक्षणासाठी ललित कला केंद्र, पुणे विद्यापीठ, जामिया मिलिया विद्यापीठ, Centre for Environment Ahmedabad, School of Interior Design यांसारख्या शिक्षण संस्था, संशोधन संस्था यांना ट्रस्ट निधी देतो. त्यासाठी गतवर्षी ट्रस्टने 5.5 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. युवा कल्याण आणि मानव विकास यासाठी सुमारे 4 कोटी रुपयांचा निधी ट्रस्टने वितरित केला आहे. याशिवाय अनेक समाजोपयोगी कार्यात गुंतलेल्या स्वयंसेवी संस्था इत्यादींनाही ट्रस्ट मदत करतो. देशातील वैद्यकीय सेवा सुधारावी आणि इस्पितळातील सुविधांमध्ये भर पडावी यासाठी ट्रस्टने 25 इस्पितळांना अनुदाने दिली आहेत. उच्च शिक्षणासाठी होतकरू व गुणी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे हेही ट्रस्टमार्फत व्यापक प्रमाणावर केले जाणारे एक महत्त्वाचे कार्य आहे. पदवीपर्यंतचे आणि पदव्युत्तर अशा दोन्ही स्तरांवरच्या विविध ज्ञानशाखांच्या अभ्यासक्रमांसाठी गुणवान विद्यार्थी, संशोधनकर्ते यांना अशी शिष्यवृत्ती दिली जाते. ललित कला, साहित्य, आर्किटेक्चर, कायदा, सामाजिक शास्त्र, औषधनिर्मितीशास्त्र, शिक्षणशास्त्र, व्यवस्थापनशास्त्र, अभियांत्रिकी अशा अनेक विद्याशाखांसाठी या शिष्यवृत्ती असतात. त्यासाठी देशभरातील शेकडो शैक्षणिक संस्थांशी ट्रस्टचा संबंध येतो. त्याचप्रमाणे पदव्युत्तर शिक्षण व डॉक्टरेटसाठीचे संशोधन वा एखाद्या महत्त्वपूर्ण सेमिनार वा कॉन्फरन्ससाठी संशोधन पत्रिका सादर करणे यासाठी जर मोठा प्रवासखर्च येणार असेल तर त्यासाठी वेगळी ट्रॅव्हल ग्रँट अर्थात प्रवास शिष्यवृत्तीही ट्रस्ट देते. अशा प्रकारे सर रतन टाटा ट्रस्ट दरसाल शेकडो कोटी रुपये अशा विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, कला संस्कृती संवर्धनविषयक, संशोधनविषयक व अन्य उपयुक्त व विकास कामांवर अनुदाने, शिष्यवृत्ती या रूपात देत असते. टाटा स्टील शताब्दी. अलीकडेच सर रतन टाटा ट्रस्ट आणि टाटा स्टील कंपनी यांनी एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. एप्रिल 2007 मध्ये ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे सचिव आणि मुख्य लेखापाल अधिकारी HD Malesara आणि टाटा स्टीलचे उपव्यवस्थापकीय संचालक श्री AN Singh यांनी या सामंजस्य करारावर सह्या केल्या आहेत. हा करार 5 वर्षांसाठी आहे. हे वर्ष टाटा स्टीलचे शताब्दी वर्ष आहे.
ही शताब्दी कंपनी मोठ्या आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरी करणार आहे. त्याला टाटा स्टील सेंटेनरी प्रोजेक्ट असे संबोधले जाते. या प्रकल्पांतर्गत 100 कोटी रुपयांची समाजकल्याण योजना राबविली जाणार आहे. त्याद्वारे 40,000 गरीब आदिवासींचे जीवनमान उंचावले जाईल असे कार्यक्रम राबविले जातील. त्यासाठी ओरिसा, झारखंड आणि छत्तीसगड राज्यांतील 400 आदिवासी बहुल गावांची निवड करण्यात आलेली आहे. त्या गावांतून टाटा स्टील आणि सर रतन टाटा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासींचे जीवनमान उंचावणारे कार्यक्रम राबविले जातील. अशा प्रकारचे उपक्रम यापूर्वी ट्रस्टने अनेक ठिकाणी यशस्वीपणे राबविलेले आहेत. सामाजिक कार्याचा ट्रस्ट अनुभवी दांडगा आहे. त्याचा लाभ ट्रस्ट TSCP या प्रकल्पास देणार आहे. रतन टाटा ट्रस्टच्या सामाजिक सांस्कृतिक सेवा कार्यांची ही केवळ एक छोटीशी झलक आहे. हा ट्रस्ट गेली सुमारे 90 वर्षे कार्य करतो आहे. कामाची एक सुनिश्चित पद्धती, नियंत्रण व देखरेखीची सुनिश्चित पद्धती आणि सामाजिक कार्याची आवड व कळकळ असणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी यामुळेच ट्रस्ट 90 वर्षे सतत अग्रभागी राहत आला आहे. सर रतन टाटा ट्रस्टच्या कामाचा लाभ देशातील लक्षावधी गोरगरिबांना, गरजूंना, अडल्या नडल्यांना मिळत असतो. टाटा उद्योग समूहाचे सुमारे 60 वर्षे अध्यक्ष राहिलेल्या JRD टाटांचा अशा चॅरिटी आणि फिलॅन्थ्रॉपिक कार्यास नेहमीच पाठिंबा असे. त्यामुळे व्यापार धंदा, कारखानदारी यांमध्ये कितीही चढउतार येवोत, नफा होवोत की नुकसान, टाटा उद्योग समूहाच्या सामाजिक कार्यात कुठे खंड नसतो. त्यापैकीच फार मोठे कार्य सर रतन टाटा ट्रस्टतर्फे केले जाते. अधिक माहिती, विहित नमुन्यातील अर्ज, मार्गदर्शन यासाठी ट्रस्टचा पत्ता असा आहे. श्री सचिव, sir Ratan Tata trust, Bombay house, 24, Homi Modi street, Mumbai 400001, Bharat. Phone number 0226665, fax 02266658013. Email srtt@tata.com. Website www.srtt.org. तर मित्रांनो, आपला संपूर्ण पुस्तक वाचून झालेलं आहे. तर क्रमांकानुसार चॅप्टर ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवरील रतन टाटा या प्लेलिस्टला व्हिजिट द्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.